आमदार राजू खरे यांच्या निवेदनाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली दखल. आमदार राजू खरे व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या पाठपुराव्याला यश. वगळलेल्या 4 मंडळांचा अतिवृष्टीत समावेश व पंचनामे करण्यास सरकारला भाग पाडल्यामुळे शेतकऱ्यांकडून आमदार राजू खरेंचं कौतुक. मोहोळ तालुक्यातील सर्वच मंडळांचा समावेश, जिल्हाधिकारी व तहसीलदार तलाठी यांना पंचनामे करण्याचे आदेश. मोहोळ तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत उर्वरित मंडळांचा समावेश करून तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्याची आमदार राजू ज्ञानू खरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषीमंत्री भरणे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांकडे मागणी केली होती. त्या मागणीला यश आल्याचं आमदार राजू खरे यांनी तडका न्यूज मराठीशी बोलताना म्हटलंय. आमदार राजू ज्ञानू खरे यांनी निवेदनात नमूद केलं होतं की संबंधित महसूल मंडळातील 41 गावं अतिवृष्टीग्रस्त असल्यानं तातडीनं पंचनामा करून शेतकऱ्यांना मदत द्यावी. कृषी विभाग आणि महसूल प्रशासनानं संयुक्तरित्या सर्वेक्षण करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला. जिल्हाधिकारी सोलापूर यांनी या बाबतीत तातडीनं पंचनाम्याचे आदेश द्यावेत आणि शासनाकडून मदतीसाठी निधी मागवावा, विशेष पॅकेज जाहीर करावं. मोहोळ तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त 9 महसूल मंडळापैकी 6 मंडळांचा समावेश केलेला होता, परंतु राहिलेल्या चारही मंडळांचा समावेश करण्याची मागणी आमदार राजू खरे यांनी लावून धरली होती. आमदार राजू खरेंचा निवेदनाला पाठपुराव्याला यश आलंय. मोहोळ तालुक्यातील सर्वच मंडळांचा अतिवृष्टीत समावेश व पंचनामे सुरुवात झाली.